खाणारे सुद्धा अगदी ही भाजी आवडीने असे खातील अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, आज आपण अगदी enovativ अशी भाजी करणार आहोत. ती म्हणजे कोणती? मुळा आहे ना, त्या मुळ्यापासून मुळा आपण खिसून भाजी करतो, पण मुळा न खिसता, कारण खिसणं म्हणजे एक आपणाला काय असतं ते त्रासदायक असतं, तर मुळा न खिसता अगदी झटपट होणारी अगदी मुळा चिरून आपण अशी भाजी करणार आहोत. खूपच छान अगदी enovativ अशा पद्धतीची आपली भाजी आहे. पहा, खूप सुंदर आहे, स्मेल अतिशय छान येत आहे. चला मग अशी भाजी आपण जरूर बनवूया. या तुम्ही माझ्यासोबत किचनमध्ये. पहा, आपण मुळ्याची भाजी करत आहोत. मुळा बारीक असा आपण चिरून घेतलेला आहे, चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये एक चार चमचे आपण पाणी घातलेलं आहे, अर्धी वाटी पाणी आहे. याच्यानंतर ही तुरीची डाळ आहे, पहा आपण स्वच्छ धुवून घेतली आणि याच्यातही अगदी दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि आपण आता हे कुकरला लावत आहोत आणि या मुळ्याची आपण आता भाजी करणार आहोत. आपणाला पहा एक कांदा लागणार आहे, एक टोमॅटो लागणार आहे. आपण हा कांदा चिरून घेऊया. अगदी बारीक असा आपण हा कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा मोठा आहे त्यामुळे मी एक घेतलेला आहे, छोटा असेल तर दोन कांदे तुम्ही घेऊ शकता. पहा, आपण मुळा जो आहे ना भाजी अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे, आरोग्याच्या दृष्टीने खूप छान अशी आहे आणि त्याच्यामुळे मुळा हा खाणं गरजेचं आहे. आणि विशेषतः त्या त्या सीझनला आलेला, म्हणजे आता श्रावण चालू आहे, श्रावणात जो मुळा येतो ना तो अतिशय रुचकर असतो, पाचक असतो आणि चवीलाही चांगला असतो. त्यामुळे तुम्ही अवश्य मुळ्याची भाजी करा, अशा पद्धतीने खूप छान लागते. मी सांगते म्हणून अशा पद्धतीने एकदा तुम्ही भाजी करून पहा, खूप सुंदर आणि खूप छान लागते. तुम्हाला वाटेल की अशाच पद्धतीने भाजी करणं गरजेचं आहे, कारण मुळा खिसणं म्हणजे अगदी ती प्रोसेस कंटाळवाणी अशी आहे. त्यामुळे चिरून जर मुळा केला तर अप्रतिम लागतो, उग्र अजिबात लागत नाही. पहा, टोमॅटो पण मी चिरून घेत आहे. कांदा टोमॅटो आपला चिरून झालेला आहे. कोथिंबीर पण आपण चिरून घेत आहे. पहा, पहा, कुकर आपला झालेला आहे. आपण दोन शिट्ट्या याला घेतलेल्या आहेत. पहा, मुळा आपला छान असा व्यवस्थित जसा आपल्याला हवा ना अगदी त्या पद्धतीनं शिजलेला आहे. खूप छान झालेला आहे. आता हे पाणी आहे ना, हे पाणी आपण काढून टाकायचं आहे. कढई आपण तापत ठेवलेली आहे. याच्यात आपण हे दोन चमचे तेल घालत आहोत. तेल आपलं तापत आहे. तेल आपलं तापलेलं आहे. मोहरी घातलेली आहे. याच्यानंतर लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे. कढीपत्त्याची पाच सात पानं घातलेली आहे. आपण आता हा कांदा आहे ना, आपण आता कांदा घालत आहोत. आता आपण हा टोमॅटो घालत आहोत. कांदा टोमॅटो आपण गुलाबी रंगाचा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला पटकन भाजा होऊन आपण हे मीठ घालत आहोत. एक चमचा मीठ घातलेला आहे. पुन्हा हे छान असं व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. याच्यात आपण ही हळद घालत आहोत. पाव चमचा हळद घातलेली आहे.
लाल तिखट आपण अगदी अर्धा चमचा घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापर केला तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालत आहे. छान असं आपण हे परतून घेतलेलं आहे आणि अगदी चमच्याभर पाणी घालत आहोत. छान असं आपलं कांदा टोमॅटो भाजून झालेलं आहे. आता हा जो मुळा आहे ना, आपण पाणी काढून घेतलेला आहे, हा घालत आहोत. ही डाळ आहे ना, ही डाळ आपण घालत आहोत. ते आपण आता मिक्स करूया डाळ व्यवस्थित. आता याच्यात मी डाळ वापरली होती ती तुरीची वापरली होती. तुम्ही मुगाची, मसुराची किंवा हरभऱ्याची, तुम्हाला जी आवडत असेल ना ती वापरला तरी चालेल. खूप छान लागते भाजी असे. पहा, मुळा एकदा असा जरूर करून पहा, अगदी अप्रतिम, खूप टेस्टी. मुळा खिसायचा आपल्याला कंटाळा येतो ना बऱ्याच वेळेला, मग मुळा खिसण्याची गरज अजिबात नाही. अशा पद्धतीनं भाजी केला तर खूप चविष्ट अशी लागते आणि सगळेजण अगदी आवडीने खातात, अगदी बोटी चाटत. झालेले आपले मुळ्याची भाजी पहा. आता ही भरपूरशी आपण कोथिंबीर घालत आहोत.
कोथिंबीर भरपूर असेल तर मुळा अतिशय छान लागतो चवीला. गॅस आपण आता बंद करत आहोत. पहा, कधीही पाहिला नसाल, कधीही केला नसाल अशा पद्धतीचा आपली ही मुळ्याची भाजी. कोणाला कळणारही नाही आहे की हा मुळा आहे. आता चवीपुरती थोडीशी साखर घातलात तरीही चालेल. पहा, भाजी आपण आता ही प्लेटमध्ये काढून घेत आहे. अगदी गरमागरम पहा ना, स्मेल अतिशय छान येत आहे. लसूण, आलं, कोथिंबीर आपण तेलातच काय केलेलं आहे, फ्राय केलेलं आहे, त्यामुळं स्मेल त्याला अतिशय छान येतो आणि भाजी खूप सुंदर अशी होते. पहा, खूप सुंदर दिसण्यासाठी अगदी पहा, दिसतेही खूप सुंदर आणि चवीला तर अप्रतिम. स्मेल अतिशय छान येत आहे. पहा, अगदी खूप आणि खूप सुंदर, खूप छान, अगदी enovativ अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. खूपच छान झालेली आहे. पहा, लहान मुलं अगदी आवडीनं खातील भाजी, अशी अगदी भाजी आहे. कळणारही नाही आहे की आपण ही मुळ्याची भाजी केलेली आहे. न खाणारे सुद्धा अगदी ही भाजी आवडीने असे खातील अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे.